तेच म्हणलं इथं शेणखत कमी नाही, सरकारी खत कमी नाही, तुमची ड्रिचिंगीचं सगळं शेड्यूल संपलं एका महिन्याचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पतंगरावजी पोले साहेब यांच्या प्लॉटवर. गाव आहे शिवार आडोळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. तर आज आपण प्लॉटमध्ये पाहणार आहोत की आपली हळद जी तुम्हाला वाढ दिसते कमी जास्त कमी जास्त का दिसते, हां याचं कारण काय असतं हे आता पाहणार आहोत एका प्रयोगांती. बुंदा मजबूतीकरण जे हवा बुंदा मजबूतीकरण ज्याला म्हणतो आपण, तर हे ठोम जे आहे आपला, हां याला मदर आयबर्ड म्हणतो किंवा कोणी जटाकोम म्हणतं, कोणी पहिला कोंब म्हणतं.
हे हे बारीक.
तर हे जे जटाकोम आहे तर आपण जे बेडवर लावतो हळद, तर हे जे दोन तासामधलं अंतर आहे हे पाच फूट असलं पाहिजे ॲक्युरेट, म्हणजे सेंटर, हे सेंटर ते ह्या बेडचं सेंटर पाच फूट आणि दोन वळीतले अंतर, बेडवर दोन वळी असतात ना आपल्या, इकडून एक आणि इकडून एक, दोन वळीतलं अंतर पाहिजे आपलं बारा इंच. हां इथून ह्या झाडापासून ह्या झाडापर्यंत बारा इंच आणि दोन झाडातील अंतर पाहिजे आपल्याला सहा इंच. ह्या झाडातील सहा इंच अंतर पाहिजे. इथं एक कंद पाहिजे होता आपला, हां इथं एक शेंग पाहिजे होती, दोन गेले, हरकत नाही. तर ही आपल्याला अंतर बघा, हे सहा इंच, हां दोन झाडातलं अंतर सहा इंच, बेडवरलं दोन झाडातलं अंतर हे मधलं दोन वळीतलं बारा इंच आणि दोन बेडमधलं अंतर पाच स्क्वेअर फूट. हां तर अशा हिशोबानं जर आपली लावगण असेल तर आपल्याला प्रति कंदाला कमीत कमी पंचवीस शेंग मिळणं अपेक्षित आहे. किती? पंचवीस शेंग मिळणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये आपलं उत्पादन घटतं कुठं आणि वाढतं कुठं, तर चांगलं जर समजा अन्नद्रव्य व्यवस्थापन जर आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत केलं तर आपले जे हे छोटे मोठे कोंब आहेत, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आपण जे म्हणतो, तर ते कारण काय असतं की आपण ज्यावेळेस हळद लावतो त्यावेळेस हळद लावते वेळेस बायाच्या टोपल्यामध्ये बारीक बारीक शेंग खाली राहते आणि तेच बायाला बेणं जर नाही पुरलं तर त्या बाया ते लावत जातात. आता इथपर्यंत चांगली शेंग लागली, हां इथं हे दोन बारीक कंद पडले, हां हे बारीक कंदाची वाढ पण चिरमुडे पानं असणार, बारीकच राहणार, हां आणि त्याला थोडं ग्रो करायला वेळ लागणार, मग अर्थार्थी त्याचं उत्पन्न थोडंसं कमी होणार. पण वीस एकोणीस थोडंफार असतंच हळदीमध्ये, पण याच्याकडं थोडंसं लक्ष जर दिलं आपण तर हे प्रॉब्लेम पुढे आपल्याला भविष्यात दिसत नाही. थोडीशी जमीन चिकट आहे, बघा ना, उपटायचं नाही हां आपल्याला, तर बघायचं
ठोकर वाटते ना.
आहे. काढा ना साईडनं.
ठोकरच आहे की.
बरोबर.
चांगले आहे.
शेंग मस्त आहे, ठोकर आहे.
शेंग तर ठोकर आहे, मग कसं काय बारीक झालं.
कम्पॅक्ट जमीन आहे ना, किती जमीन कम्पॅक्ट आहे जमीन बघा ना, ही चिकटपणा किती जमिनीमध्ये.
हं. हं.
चिकटपणा याचा अर्थ काय माहिती आहे का, दोन मातीच्या कणातील रचना एवढी कम्पॅक्ट झालेली हां, याच्यात आपल्याला मुळी घुसायला जागा नाही आणि त्याचा त्याच्यामुळे त्याचा विकास कमी राहायला लागला.
हं. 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 हं.
मुळ्याचा विकास कमी, किती जमीन कम्पॅक्ट आहे.
बरोबर झालं.
तर मुळाचा विकास इथं कमी राहणार, मुळाचा विकास कमी राहिला की झाडाची ग्रोथ पण कमी राहणार. पण तरी देखील आपण शेणखत टाकलाय तर ही शेणखतानं काय होतं, याचे बारीक बारीक कण निघून ह्या दोन मातीच्या कणामध्ये जाऊन बसतात आणि दोन मातीच्या कणातील रचना वाढवतात. आणि दोन मातीच्या कणातील रचना वाढली ही हे काय असतं, ह्युमस असतं, हां, कंपोस्ट म्हणतो आपण याला, मृत पिकाचे अवशेष, बायोमास्क बॉडी.
हं.
तर हे जर समजा दोन मातीच्या कणातील गेलं तर मध्ये जर दोन मातीच्या कणात जर राहिलं हे हां, तर काय करतं, पाणी जास्त झालं तर हे शोषून घेतं. हां, पाणी ज्यावेळेस कमी पडेल त्यावेळेस हे पाणी सोडतं शेणखत.
हं.
आलं लक्षात. खतं पण आपले हे धरून ठेवतं, ज्यावेळेस खताची आवश्यकता मुळाला आहे त्यावेळेस खतं पण सोडतं, त्यासाठी शेणखत असं काम करतं. तर हे जर समजा आपण शेणखत जर जास्त टाकलं आपल्या जमिनीमध्ये तर तुमच्या जमिनीचा चिकटपणा आणि चुनखडीयुक्त असलेली जमीन सुपीक होईल आणि मुळ्याचा विकास चांगला होऊन आपल्याला उत्पादन वाढून मिळेल.
हं. कोण? हॅलो, हां बोला ना. पतिंगराव बोलायलो.
पाऊस चांगला झाला ना खत टाकल्यावर, ढेकळं कशी मुरली नाही,
हो हो, चांगलं झालं. ढेकरं ते मशीननं माती लावली होती पहिले, जरा कडक झाली.
खालची म्हणजे निबर माती पडली ना वर.
हम्म.
हां.
हम्म.
कडक
कडकपणा
चिरली अरे माती फेकली नाही, चिरली जमीन. ते आता होईल का ना नरम? इकडे इकडे आहे नरम, हे काय इकडे आहे नरम.
होते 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 थोडा वेळ लागते. तुम्ही आता ह्यावेळेस काय करा, ह्या वेळेस ड्रेंचिंगमध्ये तुम्ही सेंधे मीठ किंवा समुद्री नमक, समुद्री नमकमध्ये सीवीड सीवीड असते, सीवीडनं जमीन थोडीशी मऊ होती. सीवीड एक्स्ट्रा जे असते ना ते समुद्री नमकमध्ये आणि सेंधे मीठमध्ये असते. आणि त्याच्यामध्ये बाईक बाकीचे अठ्ठेचाळीस कंटेस असतात मायक्रोन्यूट्रलची. तर जर समजा तुम्हाला सेंधे मीठ, खडे सेंधे मीठ पाहिजे जर भेटलं तर प्रति एकर दोन किलो घ्यायचं, आणि ते जर नाही भेटलं तर मग खडे मीठ घ्यायचं दोन किलो. हं? ते आपले दोनशे लिटर, हां ठोकरं मीठ, त्याला समुद्री नमक म्हणतात.
खडे मीठ म्हणजे ते ठोकरं मीठ.
तर ते आपल्या दोनशे लिटर पाणी लागेल आपल्याला, दोनशे लिटर पाण्यामध्ये ते दोन किलो कालवून टाकायचं. त्याच्यानंतर आपले दोन्ही कॅनं टाकायची आणि ड्रेंचिंग करून घ्यायची.
मी म्हणतो ते दोन ड्रेचिंग झाल्या, एक पुन्हा याची झाली स्पेशल आपलं ते हे मल्टीप्राईज.
दुसरे कोणतीच घेऊ नका, फक्त हे शेड्यूल तुम्ही कंप्लीट करा, बाकी काहीच करू नका, सगळं बरोबर होते. इथून इकडे जरासा फरक आहे जमिनीत.
इकडे जरा वाटते नरम, ते आहे ना इकडे नरम.
ते कोपरा जास्त चिकट आहे ना, ते असा भाग आहे. कापसाची काढली का फांटी?
कापसाची फांटी काढली हो, पण ते त्याच्यात ते भेसळ उपटले आणि ते लईच रानरी कामं झाले.
Thank you मित्रांनो, विश you all the best. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आपले काही प्रश्न असतील तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी, यावर कमेंटला टाका. Thank you. Jai Hind, Jai Bharat.